नमस्कार, सुप्रभात. आज मी तुमच्यासमोर स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी लिहिलेली एक धैर्यशील कविता सादर करणार आहे. माझ्या कवितेचे नाव आहे आत्मबल. अनादि मी अनंत मी अवध्य मी भला, अनादि मी अनंत मी अवध्य मी भला, मारील रिपू जगती असा कवण जन्मला, मारील रिपू जगती असा कवण जन्मला. अट्टहास करीत जरी धर्मधारणी, मृत्यूसीच गाठ घालू मी घुसे रणी. अग्निजाळी मजसी ना खडग छेदितो, भिऊनी मला भ्याड मृत्यू पळत सुटतो. खुळा रिपू तया स्वये, खुळा रिपू तया स्वये, मृत्यूच्याची भीतीने भिवू मजसी ये. खुळा रिपू तया स्वये, मृत्यूच्याच भीतीने भिवू मजसी ये. अनादि मी अनंत मी अवध्य मी भला, मारील रिपू जगती असा कवण जन्मला, मारील रिपू जगती असा कवण जन्मला. लोट हिंस्र सिंहाच्या पंजरी मला, लोट हिंस्र सिंहाच्या पंजरी मला, नम्रदास सम चाटील तो पदांगुला, नम्रदास सम चाटील तो पदांगुला. कल्लोळी ज्वाळांच्या फेकीशी जरी, कल्लोळी ज्वाळांच्या फेकीशी जरी, हटुनी भवती रचील शीत सुप्रभावली, हटुनी भवती रचील शीत सुप्रभावली. आण तुझ्या तोफांना क्रूर सैन्य ते, आण तुझ्या तोफांना क्रूर सैन्य ते, यंत्रतंत्र शस्त्र अस्त्र आग ओकते, यंत्रतंत्र शस्त्र अस्त्र आग ओकते. हला हला त्रिनेत्र तो, हला हला त्रिनेत्र तो, मी तुम्हासी तैसाची गिळूनी जिरवितो, मी तुम्हासी तैसाची गिळूनी जिरवितो. अनादि मी अनंत मी अवध्य मी भला, मारील रिपू जगती असा कवण जन्मला, मारील रिपू जगती असा कवण जन्मला. धन्यवाद.